मी बाळासाहेब बागुल, भारतीय लोकसेना राष्ट्रीय अध्यक्ष. आज आम्ही अ, श्रीरामपूर पाटबंधारे ऑफिस येथील प्रत्यक्ष हजर होऊन आम्ही सर्व भारतीय लोकसेना कार्यकर्ते यांनी आम्ही निवेदन दिलेलं आहे की या पाटाच्या कडाला सर्वपणे जे कचरा पडतो, काही म्हशीचे गोटे येते, काही शेण पडतं, काही अत्यंत घाण म, पदार्थ त्या पाटामध्ये टाकलेले, काही कुत्रे अडकून राहतात. आता स्वच्छता खराब पाणी सगळं तर हे लोकांना दोन तलाव येते, श्रीरामपूर अ, शहरामध्ये तलाव आहे आणि एक शिरूर घाटीमध्ये तलाव आहे. दोन्ही तलावात अत्यंत दूषित पाणी जातं. त्या पाण्यामुळे लोकांना त्रास होतोय, आजारी पडतात. त्या तेव्हा आम्ही निवेदन दिले आहे की या निवेदनाची दखल घेऊन स्वच्छता पाणी लोकांना प्यायला मिळावा, पाट स्वच्छ करण्यात यावा, ही आमची मागणी. आमच्या मागणीकडे शासनाला लक्ष द्यावा.
जय हिंद, जय महाराष्ट्र. मी हनीफ भाई पठाण, भारतीय जनता राष्ट्रीय सचिव. माझं म्हणणं आहे, हे जे श्रीरामपूरमध्ये मागं मा श्रीरामपूरमध्ये अख्ख्या महाराष्ट्रामध्ये चालू आहे, अतिक्रमण करायचं काम चालू आहे. तर माझं म्हणणं आहे की आपण जो लोक जो पाटाशे लोक राहता त्यांना घराचे बेघर त्यांना करायला नाही पाहिजे. मग त्यांना त्यांना तुम्ही तुम्ही सल्ला द्या त्यांना त्या ठिकाणी का त्यांचे घर त्यांनी किती पट्ट्यांमध्ये किती बांधायला पाहिजे. आणि दुसरी गोष्ट अशी का मागं सुद्धा मी सुद्धा आंदोलन केलं वार्ड नंबर दोनमध्ये, त्या ठिकाणी काही पाच पन्नास लोकांनी अतिक्रमण केले, म्हणजे पाणी संदर्भ सोडले, अशा लोकांना सुद्धा कारवाई व्हायला पाहिजे. त्या ठिकाणी सिटी कॅमेरा बसायला पाहिजे. आणि माझं म्हणणं आहे का हे ठिकाणी कायदा आहे, ते लोक करत असेल तर ह्याला कायद्याने त्यांनी हे करायला पाहिजे. तसंच हे आता तो सध्याला पाटामध्ये किती घाण झालेली, फक्त वार्ड नंबर दोनच्या पाटापाशी नाही, वार्ड नंबर तिकडे सहामध्ये पाट पलीकडचं तिथं सुद्धा खूप घाण आहे. आता ते कशी म्हणजे पाट आहे, म्हणजे जुना तालुका पोलीस स्टेशन त्या ठिकाणी ते पाट आहे, त्या ठिकाणी इतकी घाण आहे का मोठे मोठे काट्या पडलेले. मी त्याच्यावर छायापत्र तुम्हाला मी दाखवणार आहे. तर माझं म्हणणं आहे इथले मंत्रींना, इथल्या लोकांना का आपण फक्त लोकांना घराचे बेघर न करा, कायदा हिशोबी तुम्ही त्यांना घर बी द्या, बांधून द्या. त्या ठिकाणी पाटामध्ये बी असं कायम नाही व्हायला पाहिजे का त्याच्यामुळे लोक आजारी व्हायला पाहिजे. कारण पाणी म्हणजे हे अमृत आहे, ज्याच्यामुळं मी पाणी सुद्धा तुम्हाला म्हणलो, त्याच्यामुळं मुस्लिम समाज असो ओजू करता, माडू समाज असो त्याचा छपता, गणपती असो ते टाकता, म्हणजे प्रत्येक धर्माला पाणी घेतल्याशिवाय आपण परत होऊ शकतो नाही. म्हणजे सगळे म्हणतो पाणी आहे. म्हणून त्याचं सुद्धा लोकांनी बी जागताना आणि विचार करताना पण काही काही हरामखोर लोक आहे ज्यांनी पाटामध्ये पाणी ते पाईप सोडले संडासचे, त्याला सुद्धा आहे ना देव दाखवून देईन तुम्हाला त्यांना सुद्धा. तरी माझं म्हणणं देवापेक्षा कायदा सुद्धा दाखवून द्यायला पाहिजे. मग हेच पद्धती बाकी ठिकाणी काही म्हशी म्हशी लोक आहेत त्यांना सुद्धा मी तुम्ही ना नोटीस पाठा. आणि अशा म्हशीमुळे त्रास होत असेल तर काय लोक घरचे लोक आहेत त्यांना सुद्धा तुम्ही त्याला घर राहायला द्या, काय मुदत द्या. ठीक आहे, जो धंदे दुकानदार आहे ते तुमचा तुम्ही त्याला नगरपालिकेमध्ये घ्यायचं काय काढायचं ते तुमचं प्रश्न नाही. पण सध्याला लोकांना घरचे बेघर न करा, पाच साफ व्हायला पाहिजे, लोकांना चांगलं भेट पाणी भेटायला पाहिजे, हेच आमचं म्हणणं आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र, भारत माता की जय. हम सब एक है, भारतीय लौकिक सेनेचा विजय असो.
बोल विजय.